प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
गुंडेवाडी पंचायत समिती गणात नीलम नाईकवाडे यांची उमेदवारी ठरण्याची दाट शक्यता. मालगाव जिल्हा परिषद गटातील गुंडेवाडी पंचायत समिती गणासाठी यंदा सर्वसाधारण महिला आरक्षण घोषित झाले असून या आरक्षणामुळे राजकीय समीकरणात चैतन्य निर्माण झाले आहे. या गणात अनेक दिग्गज महिला उमेदवारांनी तयारीला सुरुवात केली असली तरी भाजपकडून सर्वाधिक चर्चेत असलेले आणि प्रबळ दावेदार म्हणून नीलम मयूर नाईकवाडे यांचे नाव अग्रस्थानी येत आहे. उच्च शिक्षित, विचारवंत आणि पक्षनिष्ठ कार्यकर्त्या म्हणून ओळख असलेल्या नीलम नाईकवाडे या आगामी निवडणुकीत पक्षाचे बळकटीकरण करणाऱ्या उमेदवारांपैकी एक ठरणार असल्याची पक्षांतर्गत चर्चा सुरू आहे. नीलम नाईकवाडे यांचे कुटुंब पक्षाशी घट्ट नात्याने जोडलेले असून त्यांच्या सासू सौ लक्ष्मी विजय नाईकवाडे या मालगाव ग्रामपंचायतीच्या कार्यक्षम प्रभाग क्रमांक 1च्या सदस्य आहेत. या प्रभागात मोठ्या प्रमाणात विकासाची गंगा त्यांनी आणली आहे. त्याचबरोबर नीलम यांचे पती मयूर नाईकवाडे हे भाजपचे मिरज तालुका अध्यक्ष व आमदार सुरेश भाऊ खाडे यांचे निष्ठावंत व विश्वासू कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. पक्षाच्या सर्व स्तरावर प्रामाणिकपणे काम करून काकासाहेब धामणे व अरुण राजमाने यांच्या मार्गदर्शनातून मालगाव परिसरात कोट्यवधी रुपयांची विकास कामे खेचून आणण्यात या परिवाराचा मोलाचा वाटा राहिला आहे. गेल्या काही वर्षात पक्षाच्या विचाराशी निष्ठा राखत कार्यकर्त्यांशी सातत्याने संपर्क ठेवणाऱ्या नीलम नाईकवाडे यांच्या नावाला स्थानिक तसेच गटातील कार्यकर्त्यांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. त्यामुळे पक्षश्रेष्ठींकडून या उमेदवारीस हिरवा कंदील मिळण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक पातळीवर सेवा, शिक्षण, महिलांसाठी जनजागृती आणि सामाजिक कार्य यामध्ये सक्रिय असलेल्या नीलम नाईकवाडे या केवळ राजकीय नव्हे तर सामाजिक जाणीव असलेल्या उमेदवार म्हणून उदयास येत आहे. त्यामुळे गुंडेवाडी पंचायत समिती गणातून भाजपकडून नीलम नाईकवाडे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात असून यामुळे या गणातील राजकीय चित्र अधिक उत्साही झाले आहे.